प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे कासारवडवली उद्यानाची दुरावस्था झाली असून येथे येणाऱ्या आजूबाजूच्या गृहसंकुलातील रहिवाशांना अनेक समस्या भेडसावत आहेत. याबाबत त्यांनी आमदार संजय केळकर यांची जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात भेट घेतली. शुक्रवारी संबंधित विभागांची बैठक बोलावून हा विषय मार्गी लावणार असल्याचं केळकर यांनी सांगितलं. कासारवडवली येथील Parijat gardens, Rosa Gardenia, Haware city platinum, Bhakti park, Vihang garden, pride Sainath Nagar, Pushpanjali society आदी गृहसंकुलातील रहिवासी दररोज सकाळी उद्यानात शारीरिक व्यायाम, प्राणायाम करण्यासाठी येत असतात. यामध्ये ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांचा समावेश अधिक असतो. परंतु दिवसेंदिवस या उद्यानात अस्वच्छता वाढत असून पाळापाचोळाही तसाच पडलेला असतो. स्वच्छता कामगार येथे नसून उद्यानातील स्वच्छतागृहांची दुरावस्था झाली आहे. वीज आणि पाण्याची व्यवस्था नसल्यानं नागरिकांची गैरसोय होत आहे. व्यायामाचं साहित्यही खराब झालंय. माळी, सफाई कामगार नसल्याने या उद्यानाची रया गेली असून आरोग्य जपण्यासाठी उद्यानात येणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. येथील नागरिकांनी भाजपच्या खोपट येथील कार्यालयात आयोजित जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन तक्रारीचं निवेदन दिलं. याबाबत उद्यान विभाग, स्वच्छता विभाग, प्रभाग समितीमधील अधिकाऱ्यांची येत्या शुक्रवारी बैठक बोलावून समस्या दूर करणार असल्याची माहिती केळकर यांनी दिली. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात मुंबई महापालिकेच्या मलनिस्सारण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी देखील वारसा हक्क मिळावा यासाठी निवेदन सादर केलं. या प्रकरणी लवकरच संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून वारसा हक्काचा लाभ या कर्मचाऱ्यांना मिळवून देणार असल्याचं केळकर यांनी सांगितलं. तर ठाण्यातील दिव्यांग संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील केळकर यांची भेट घेतली. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ दिव्यांग महिलांना मिळत नसून काही त्रुटींमुळे त्यांचे अर्ज रद्द होत आहेत. शुक्रवारी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून ही समस्या देखील मार्गी लावणार असल्याचं केळकर यांनी सांगितलं.